नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी कात्रज या परिसरात आलेलो आहे. आपल्यासमोर आहे समाजसेवक, जे वयस्कर आहे. समाजात भरपूर जे काय अडचणी, अडीअडचणी ह्याच्यावर काम करणारे व्यक्ती आहे. त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांचे विचार जाणून घेऊ. प्रथमतः बाबा, आपलं नाव काय?
नारायण कडू.
तर आपण किती वर्षापासून समाजसेवा करत आहे?
40 वर्षापासून.
40 वर्षापासून. तर कामगारांची किती अडीअडचणीसाठी तुम्ही कामं करतात?
नडले तोडलेला आपण आधार देतो.
तर या संदर्भात आता आपलं वय काय?
आता वय 75 आहे.
या 75 वयानुसार जे बाबांचं कामकाज आहे, खरोखरच ह्यांच्या कामगिरीला आपण सलाम द्यायला पाहिजे आणि सल्यूट द्यायला पाहिजे.